कोकणाला 720 किलोमीटर लांबीचा अथांग समुद्र किनारा लाभलाय. या समुद्रातील मासेमारीवर कोकणातील हजारो कोळी बांधवांची रोजीरोटी अवलंबून असते. दरवर्षी पावसाळ्यातील 2 महिने समुद्रात मासेमारीसाठी बंदी करण्यात येते. गतवर्षी मच्छीचा दुष्काळ होता. मच्छीमारांना अपेक्षित उत्पन्न मिळाले नाही. आता समुद्रातील मासेमारी बंद झाली आहे. या 2 महिन्यात आम्ही जगायचं तरी कसं, असा सवाल अलिबाग येथील कोळी बांधवांनी सरकारला केलाय.
आत्ता जी संकट आहे ते मासेमारी आणि पोटाचे म्हणजे जेवणाचे वांदे झालेत लोकांचे, असे संकट आहेत. आमचे बोटी सर्व तुम्ही बघू शकतात, सगळे बंद पडलेत, धंदे बंद झालेत. लोकांचा मेडिकल फॅसिलिटीचे त्यांना सध्या अवेलेबल नाही आहे. जे गरीब जे बोटीवर वापरतात त्यांना 2 टायमाचं जेवण, कोण म्हातारे कुतारे आजारी आहेत त्यांना औषधाची पण सुद्धा त्यांना व्यवस्था तर कामच नाही राहिलं आहे का आमच्याकडे. 2 महिने धंदे बंद आहेत, काम नसल्यामुळे पैसा नाही, पैसा नसल्यामुळे बेसिक फॅसिलिटीज आम्हाला भेटत नाही आमचे गरीब गरीब बांधवांना आणि आम्हाला. आता आम्ही एवढे सर्व मोठ्या मोठ्या बोटी वगैरे कर्ज काढून करतो आणि गव्हर्नमेंटची एकही फॅसिलिटी आम्हाला अशी चांगली नाही ज्यांनी आम्हाला 2 महिन्यात आम्हाला सपोर्ट करावे, सबसिडीमध्ये काहीतरी आम्हाला मदत करावी.
समुद्रबंदी असलेल्या काळात उदरनिर्वाहासाठी खावटी योजनेची अंमलबजावणी करावी अशी मागणी गेल्या दशकापासून कोळी बांधव करतायत. पण सरकार या योजनेची अंमलबजावणी करत नसल्याचा आरोप कोळी बांधव करतायत.
महाराष्ट्र सरकार गेल्या 10 वर्षामध्ये आम्ही मागणी केलेली आहे खावटी योजना म्हणून. या खावटी योजनेला दर महिन्याला 10,000 रुपये आणि अन्नधान्य, मग त्याच्यामध्ये गहू, तांदूळ, इतर सामान जे आहे ते आता तेलंगणा आणि तामिळनाडू ह्या राज्यामध्ये देखील सध्या परिस्थितीत अंमलबजावणी चालू आहे, दिलं जातं आहे मच्छीमारांसाठी. मात्र महाराष्ट्र गव्हर्नमेंटला द्यायचं नाही आहे आणि तिथे कुठेतरी आडकाठी टाकायची आणि तिथे सांगायचं की तुमचं 25% जमा करा मग आम्ही देऊ. म्हणजे कुठून तरी ह्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटला मच्छीमारांना कुठल्याही सुविधा द्यायच्या नाहीत, हाच उद्देश ह्या महाराष्ट्र सरकारचा आहे.
परकीय चलन मिळवून देत राज्याच्या अर्थव्यवस्थेला चालना देणाऱ्या कोळी बांधवांच्या योजनांच्या निधी वाटपात सरकार भेदभाव करत असल्याची भावना कोळी बांधवांच्या मध्ये निर्माण होते.
पश्चिम महाराष्ट्र असो, मराठवाडा असू दे, तिथे लगेच काय झाला काय लगेच ताबडतोब तुम्ही दुष्काळ जाहीर करता, लगेच दुष्काळ जाहीर करता, पण त्यांना मदत मिळतं, आम्हाला मिळत नाही. पण आमची एक सरकारला विनंती आहे की कोकण रत्नागिरीपासून ते डहाणूपर्यंत खासदार आमदार आहेत, त्यांनी आमची कोळ्यांसाठी बाजू मांडावी आणि आम्हाला कोळ्यांना अनुदान मिळावं.
कोकणातील विविध कंपन्यांमुळे होणाऱ्या जलप्रदूषणाकडे सरकारने केलेल्या दुर्लक्षामुळे माशांचे प्रमाण दिवसेंदिवस कमी होते. त्याचा गंभीर परिणाम परंपरागत मासेमारी व्यवसाय करणाऱ्या कोळी बांधवांच्या आयुष्यावर होतोय.
त्यांचा जो सांडपाणी आहे तो सर्व समुद्रात सोडतात आणि मच्छी त्याच्यामुळे कमी झालेली आहे. केमिकलमुळे सर्व त्याच्यामुळे झालेले आहे. त्याच्यामुळेच लोकांना उदरनिर्वाहाचं खूप प्रॉब्लेम झालेले आहेत.
दशकभरापासून कोळी बांधव त्यांच्या जीवन मरणाच्या प्रश्नांसाठी संघर्ष करतात, परंतु प्रशासन आणि लोकप्रतिनिधी त्यांच्या प्रश्नांची दखल घेत नाहीयेत.
गेल्या 10 वर्षात कोळी समाजाची अनेक आंदोलनं झाली, मग ती मच्छीमारीच्या दुष्काळासाठी असू दे, मच्छीमारीच्या सुविधासाठी असू दे, पण ह्या कुठल्याही राजकारणाने त्याच्याकडे ढुंकूनही लक्ष दिलं नाही. आज तुम्हाला मी सांगू चाहतो की ससून डॉक जो ब्रिटिशकालीन डॉक आहे, तिथे अनेक बोटी मच्छी विकण्यासाठी तिथे जातात. तिथे मला शरम वाटते सांगायला की तिथे मच्छीमार लोकांना पाणी पिण्याची सुद्धा सोय सरकार करू शकला नाही. आजपर्यंत, आजच्या तारखेपर्यंत त्यांना पिण्याचं पाणीसुद्धा सरकार देऊ शकला नाही. आणि प्रातःकालीन ज्या विधी असतात, जे म्हणजे संडास बाथरूम म्हणा जे काय असतात, ते त्याही सुविधा कधीही 75 वर्षाच्या कारकिर्दीत कुठल्याही सरकारने त्यांना त्या सुविधा करून दिल्या नाहीत. अशी परिस्थिती आहे. आज कोळी समाजाच्या जीवावरती सरकारला लाखो रुपयाचं परकीय चलन मिळतं. ते परकीय चलन लोकांच्या त्यांच्या स्वतःच्या ह्याच्यासाठी वापरतात, पण कोळी समाजाच्या सुख सोयीसाठी त्यांनी कुठलंही लक्ष दिलं नाही. कोळी समाज जो ज्या परिस्थितीत होता त्याच म्हणजे स्वातंत्र्यपूर्वी काळात ज्या परिस्थितीत होता तोही आजही त्याच परिस्थितीत आहे. स्वातंत्र्य आपण 75वा महोत्सव मोठ्या दिमाखात साजरा केला, पण ह्या गोरगरीब जनतेसाठी ह्या सरकारने काही केलेलं नाही आहे.
कोळी बांधवांच्या समस्यांच्या संदर्भात आम्ही अलिबाग मत्स्य विभागाचे उपायुक्त संजय पाटील यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता ते म्हणाले, समुद्रबंदीच्या कालावधीत मत्स्य व्यावसायिक बांधवांना उदरनिर्वाह करता यावा यासाठी त्यांनी बचत व मदत अशी योजना असून त्या योजनेचा लाभ दारिद्र्य रेषेखालील मत्स्य व्यावसायिक कोळी बांधवांनी घ्यावा. दारिद्र्य रेषेखालील समूहासाठी असलेल्या योजनेच्या असंख्य त्रुटी असताना प्रशासन कोळी बांधवांना दारिद्र्य रेषेखालील योजनेचा लाभ घेण्याचा असंवेदनशील सल्ला देत आहे, तर दुसरीकडे या समूहासाठी विशेष योजना आणि निधीची तरतूद करण्यात लोकप्रतिनिधी आणि सरकारची देखील इच्छाशक्ती दिसत नाहीये. कोळी बांधवांच्या समस्यांवर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. समुद्रबंदीच्या काळात खावटी योजना सुरू करावी, उद्योग वाढीसाठी आर्थिक भांडवल उपलब्ध करावे, प्रशस्त जेट्टी उभ्या कराव्यात, जेट्टीच्या ठिकाणी स्वच्छ पाणी, स्वच्छतागृहे, विश्रांतीगृह यासह पायाभूत भौतिक सुविधा द्याव्यात.
मच्छीसाठी बाजारपेठ उपलब्ध करावी. मच्छीमारांसाठी विमा, आरोग्य सुविधा उपलब्ध कराव्यात. मच्छीमारांच्या मुलांसाठी शैक्षणिक सवलती द्याव्यात. मच्छीमारांच्या विकासासाठी विविध योजना तयार कराव्यात. सरकारला मोठ्या प्रमाणात कर मिळवून देणाऱ्या, परकीय चलन मिळवून देणाऱ्या कोळी बांधवांच्या समस्या जैसे थे आहेत. त्या सोडवल्या नाहीत तर इथून पुढच्या काळात सरकारसोबत असहकार करण्याचा इशारा कोळी बांधवांनी दिलाय.
परकीय चलन हे जे आहे ते मच्छीमारांपासून अब्जावधी लाखो रुपयात करोडो रुपयात मिळतं, मात्र सुविधा देता येत नाही. म्हणजे गरीब गोरगरीब मच्छीमारांकडनं इतक्या मोठ्या प्रमाणात परकीय चलन मिळत असताना त्यांना सुविधा द्यायच्या नाहीत. म्हणून आम्ही आत्ता ह्या वेळेला अशी मागणी करणार आहोत की आमच्याकडनं तुम्ही कुठल्याही प्रकारचा टॅक्स घ्यायचा नाही, आमच्याकडनं कुठलीही दखल घेऊ नका आणि आम्ही आमचं बघू, तुम्ही तुमचं बघा. कारण काय, इतकं आपण कमवत असताना त्यातला काही भाग टॅक्सच्या रूपाने जर सरकारला जमा होत असेल तर त्यांचं कर्तव्य आहे की जे काही गोरगरीब मच्छीमार आहेत त्यांना सुविधा देणं हे त्यांचं कर्तव्य आहे. मात्र ते कर्तव्य पूर्णपणे विसरलेले आहेत, हेतुपुरस्सर विसरलेले आहेत.
आता सध्या समुद्र बंदीच्या काळामध्ये येथील कोळी बांधवांना जगावं की मरावं हा प्रश्न या ठिकाणी त्यांना सतावतोय. खाडी किनारची मच्छी असेल किंवा तलाव आणि इतर ठिकाणातून मिळणारी जी काही मत्स्य आहे ते मत्स्य विक्री करून त्या ठिकाणी आपला उदरनिर्वाह करण्याची नामुष्की त्यांच्यावर आलेली आहे. मात्र अशातही जून आणि जुलै महिन्यामध्ये जिल्हा प्रशासनाकडून येणारा रेड अलर्टचा इशारा, हवामान खात्याकडून येणारे इशारे यामुळे त्यांना कुठेही बाहेर पडता येत नाही. त्यामुळं आपल्या घराचा उदरनिर्वाह कसा करावा, आपल्या कुटुंबातील सदस्यांना जगवावे कसे, हा प्रश्न तेथील कुटुंब प्रमुखापुढे पडताना दिसतोय. त्यामुळं सरकारनं आम्हाला योग्य ते अनुदान उपलब्ध करून द्यावे आणि कोळी बांधवाच्या उदरनिर्वाहाला चालना द्यावी अशी मागणी रायगडसह कोकणातील मत्स्य व्यावसायिक आणि कोळी बांधवांनी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.